नमस्कार जय महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय महत्वाच्या आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला आता सर्वच पक्ष सामोरे जात आहे यातच आता, या आता विधानसभेच्या निवडणुकी पार पडल्या आणि ज्या ठिकाणी महायुतीची सत्ता स्थापन झाली या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू असतानाच अचानकपणे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट तर शिंदे सेनेची आणि कार्यकर्त्यांची मनसेच्या यांच्या नेत्यांची सुद्धा भेट झाली या भेटीमागे वेगळंच काही राजकारण सुरू असतानाच या ठिकाणी असंख्य असे मनसे कार्यकर्ते त्याचबरोबर ती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना वाटत होतं की राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे यासाठी संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रात चर्चा कार्यकर्त्यांची मनोभावना सुरू असतानाच अचानकपणे मनसेने घेतलेला हा निर्णय आणि याचाच फटका भाजपच्या आणि शिंदेगडाच्या लोकांना सुद्धा बसलेला आहे भाजपच्या कार्यकर्ते म्हणजेच उत्तर भारतीय लोकांच्या विरोधामध्ये जवळपास मनसे हे आक्रमक पक्ष म्हणून ओळखला जातो तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपल्याला विरोध केलेला आहे त्यांच्यासोबत कसं जायचं असेही असंख्य प्रश्न आता पडू लागलेले आहेत निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी शिंदे सेनेचे पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी ठाणे जिल्हा आणि मुंबईमधून या ठिकाणी आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश झालेले आहेत यामुळे असंख्य नाराज कार्यकर्ते आणि या ठिकाणी अजित पवार यांच्यासोबत गेल्याने सुद्धा भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी नाराज आहेत तर गटाने सुद्धा अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळे यांचेही पदाधिकारी नाराज आहेत तर या ठिकाणी आता भविष्यामध्ये जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल तर उद्धव ठाकरे यांचाच पक्ष आणि यांची मुंबईमधली असलेली पकड जनसामान्य लोकांची भावना लक्षात घेता आता त्यांच्या पक्षाकडे कार्यकर्त्यांची ओढ मात्र निर्माण झालेली आहे येणाऱ्या आता विधानसभा येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या म्हणजेच मुंबई महापालिका ठाणे महापालिका नवी मुंबई महापालिका पनवेल मीरा भाईंदर कल्याण डोंबिवली पुणे पिंपरी चिंचवड छत्रपती संभाजीनगर नाशिक या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आता मातोश्रीच्या संपर्कात असल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे यांचे कार्यकर्ते मातोश्रीकडे वळताना आता भाजप आणि शिंदे गटाला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्येच वाव असल्याची आणि संधी मिळण्याची शक्यता या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते